Snow Music Studio.
Bodwad तालुक्यातील मानमोडी येथे सरपंचपदी सौ छायाबाई संजय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. बोदवड तालुक्यातील मानमोडी येथे सरपंचपदी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संजय पाटील यांच्या पत्नी सौ छायाबाई संजय पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. यावेळी सूचक म्हणून सौ मनीषा जगदीश कोळी या होत्या. सदरची सभा शेलवड सर्कलचे श्री सजरोदे हे होते. ग्रामसेवक श्री गणेश चोले यांनी ही सभा यशस्वीपणे पार पाडली. सरपंच यांचे अभिनंदन श्री जगदीश कोळी, श्री रवींद्र अण्णा पाटील, रघुनाथ काका कोळी, ग्रामपंचायत सदस्य सोपान पाटील, ग्रामपंचायत शिपाई नितीन कोळी, शंकर बळीराम पाटील, गणेश शिंदे, भैया ईश्वर पाटील, आकाश संजय पाटील, श्रीकांत संजय पाटील, सौवंदना मोहन पाटील, पवन सुरेश पाटील, समाधान भाऊ वाघ, बापू वाघ, प्रवीण वाघ, ग्रामपंचायत सदस्य सुमन गंगाराम भिल या अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच दूरध्वनीवरून माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन, जलसंपदा मंत्री, माननीय नामदार श्री संजय भाऊ सावकारे, माननीय ॲडव्होकेट भैयासाहेब रवींद्रजी पाटील, सौ यामिनीताई चंद्रकांत पाटील, विनोद भाऊ तराळ, मधुकर भाऊ काटे, माननीय डॉक्टर उद्धवदादा पाटील, संजय भाऊ पवार, उमेशजी नेमाडे, चंद्रकांत भाऊ बाविस्कर, हर्षल धर्मराज पाटील, दिनेश युवराज पाटील, श्री पी एस पाटील सर या सर्व मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. तसेच कोर्टकामी जळगाव जिल्ह्याचे ॲडव्होकेट विश्वासराव भोसले साहेब व छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट अनुजी फुलपगारे यांचे अनमोल सहकार्य लाभले आहे.